अरे रो, कुठं चाललाय?
काय नाही दादा, हे नाक्यावर जाऊन येतो.
काही कामाचं बघा.
हो, बघतो दादा.
अ सदा, का झाला का नाही अजून?
वय वय दाद्या, झाला झाला.
बाळ्यानं बागाला पावडर मारली का नाही अजून?
नाही दादा, मला काय माहित नाही.
ठीक आहे, मी मळ्यात जाऊन येतो.
बरं दादा.
बाळ्या, ए बाळ्या, बाळ्या.
बागाला पावडर मारली का नाही अजून?
वय तात्या, पाठीच मारली.
गायला चारा पाणी कर.
होय तात्या, करतो मी.
शांते, या मळ्यातून मला दहा वर्ष झाली मालकाकडून घेतलेलं पैक काही फिटना अजून. येळच्या वेळी पैसे देऊन नुसते व्याजच जात आहे, पैक काही फिटना.
अहो होईल सगळं नीट, नका त्रास करून घेऊ स्वतःला.
त्या दिवशी मी मालकाकडे गेलतो.
सरपंच साहेब, सोसायटीचे इलेक्शन लागले, आपला माणूस नाही, लक्ष राहू द्या.
घाबरू नका, गुलाल आपलाच आहे.
बरं ठीक आहे, चला बंधाऱ्यावर जायचंय, नंतर भेटतो तुम्हाला. येऊ का?
या या. ये बस. आज काय काम काढलं?
काही नाही, ते पैक पाहिजे होते. बायको डिलिव्हरी झाली ना, दवाखान्यात पैक भरायचे होते.
सदा चहा रे.
हो तात्या.
तू बस, चहा घेतो, मी आलोच. किती पाहिजे?
तात्या पंधरा हजार.
हम्म, पंधरा हजार देतो मी. पैसे फिटसवर माझ्या इथं काम करावं लागल तुला.
होय तात्या, करीन मी काम.
हे घे.
देतो तात्या.
अहो आज काय बसले डोक्याला हात लावून, कामावर नाही जायचं का?
वय बाई, जायचंय, आपल्या नशिबातच ते. तू वय बागात जाय तोवर मी गायला चारा पाणी करून येतो.
सदा,
काय तात्या?
शेतावर जा, उद्या आमदार साहेब येणार आहे. बाळ्याला सांग घराजवळच सर्व आवरून ठेवायला.
होय तात्या, लगेच चालू.
अ बाळा एक निरोप आहे. होय जी. उद्या आमदार साहेब येणार शेतावरती, सर्व आवरून ठेव. ठेवतो ठेवतो.
बा मी शाळेत चाललो.
बरं जा जाय पुढं गाड्या पाय, बायला सांग परीक्षा फी पुढच्या हप्त्यात देणार आहे म्हण.
शाळेतल्या बाई म्हणत होत्या लय हुशार हाय पोर.
आहेच तो खरंच हुशार आहे. माझ्या पोराला मी अडाणी ठेवून सालगडी नाही बनवणार, लय मोठा साहेब बनवणार आहे बघ त्याला मी.
शिक्षण लय मोठं हाय, पैका बी पडना माग.
नाही शाते, तात्या आपल्याला फसवितात ते. कर्ज तवाच फिटलाय आपलं, तालुक्याला जाऊन तात्याचं ना आपला सगळा हिशोब काढून आणलाय. वेळ आली ना सगळा दाखवून आपली सुटका करून घेणार बघ.
असं कसं बोलणार तुम्ही तोंडावर?
हे बघ, माझ्या आई बापाचे आयुष्य बी सालगडी म्हणूनच गेलं आणि माझं बी चाललंय. माझ्या पोराचं नाही जाऊ देणार मी, अन्यायाविरुद्ध मी लढणारच.
या या आमदार साहेब या. हे बाळा या पाण्याचं बघ.
तात्या
बोल.
मी काम होते.
अरे मुद्द्याचं बोल.
मी काम सोडून चाललोय.
अरे माझं पैसे कोण फेडल?
तात्या मी तालुक्याला येऊन सगळा हिशोब काढून आणलाय, हजारा हिशोब.
बाळ्या माझी शिली हुशारी करू नको, तुला लय मागात पडल हं?
येतो तात्या.
चालेल पोरा पटके. ए चालय पटके, इथं कवर आहे आवरत नाही बाई. पाचची गाडी जाईल निघून चालणार. हे पोरा बाप्पा चालणार. Hello Prince.
अरे यार, कुठं गेलं हे बेन? सारं गाव फिरलं, सापडाना पण. आणि तात्या बी डोकं खायला लय.
हा ना यार. हॅलो, कुठं? रेल्वे स्टेशन भेटले ते, चला.
उतर बाबा, किती झाले काढ? हे चाल चाल पटकन चाल. येईल पाच मिनिटात गाडी येईल, थांबा आता आपल्याला.